नमस्कार, माझं नाव Tushar Gawande, Ramcides crop science private limited या कंपनीमध्ये मी कार्यरत आहे. आपण गणपत भाऊ यांच्या शेतात आलेलो आहोत, नायगाव या गावामध्ये. यांनी यांच्या कपाशी या पिकाला रामसाईड या कंपनीचे जे नवीन लॉन्च झालेले विझॉल आणि विझोमॅक्स liquid fertilizer यांनी यांच्या शेतात वापरलेले आहे. तरी यांना यांचे कसे रिझल्ट आले हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार दादा, सर्वप्रथम तुमचा परिचय देऊन द्या.
नमस्कार जी. माझं नाव आहे गणपत कर्णूजी बलकी, नायगाव खुर्द, पोस्ट कोणा, तहसील वणी, जिल्हा यवतमाळ. मी पहिली फवारणी विजोमॅक्सची केली तर आपला प्लॉट पहिले दबून होता. त्याच्यानंतर एकदम 10 दिवसांना, 8-10 दिवसानंच पराठीची क्वालिटी म्हणजे चेंज झाली. त्याच्यानंतर मी एक विझल मारलं 10 दिवसानंतर. त्याच्यातही आपल्याला जे फुलाची संख्या एकदम डायरेक्ट बोंडात वाटली आणि चांगली तुम्ही पाहू शकता, म्हणजे मस्त.
कन्व्हर्जन जे आहे ते विझॉल मारल्यानंतर चांगलं झालं.
हो हो, चांगलं झालं.
सुरुवातीला प्लॉट तुमचा दबलेला होता विझोमॅक्स मारायच्या आधी.
दबूनच होता, पूर्ण दबून होता माराच्या आधी.
विझोमॅक्स मारल्यानंतर प्लॉट जे आहे
विझोमॅक्स मारलं, त्याच्यानंतर 10 दिवसानं विझोल मारलं.
मारल्यानंतर काय एक्झॅक्ट काय फरक वाटला तुम्हाला?
नाही नाही, चांगलं वाटलं. म्हणजे फांद्याची संख्या वाढली, फुलाची संख्या म्हणजे पाते जास्त झाले आणि एवढा पाऊस असूनसुद्धा पातेगळ नाही कमी झाली.
हां, बरं, हां, पातेगळ नाही आहे.
हो हो
आणि विझॉल मारल्यानंतर जे आहे ते काय फरक जाणवला?
हो, विझोल मारल्यावर आपल्याला ते फाते म्हणजे फांद्याची संख्या आणि फुलाचं रूपांतर बोंडात होऊन गेलं, बोंडात झालं.
फुलाचं रूपांतर बोंडात झालं. तुम्ही पाहू शकता शेतकरी मित्रांनो, विझॉल आणि विझोमॅक्सचे जे कमालीचे रिझल्ट आहे, फुटवे पण बघू शकता तुम्ही आणि रिझल्ट चांगला आहे.
हो, नाही चांगला आहे, रिझल्ट चांगला आहे. हो, बोंडात झालं, पातेगळ कमी झाली.
फुलाचं रूपांतर बोंडात कन्व्हर्शन खूप फास्ट झालं, पातेगळ खूप कमी झाली आणि प्लॉट पण एकसारखा तुमचा झालेला आहे फवारणी केल्यानंतर.
हो, कमी झाली. हो हो, फवारणी केल्यानंतर चांगले आहे, चांगले, बढिया बढिया, समाधानी आहे.
रिझल्ट तुम्हाला कसे आले? चांगले आले रिझल्ट. तुम्ही समाधानी आहे? बाकी शेतकऱ्यांनी हे विझॉल विझोमॅक्स वापरायला पाहिजे की नाही वापरायला पाहिजे?
वापरायला पाहिजे, वापरायला पाहिजे.
वापरायला पाहिजे. बाकी शेतकऱ्यांनी काय सांगू शकता तुम्ही?
रिझल्ट चांगला आहे. बाकीच्या शेतकऱ्याला आपण सांगू नका, आपण पहिलं विजोमॅक्स मारलं, प्लाट जर दबून असेल तर त्याच्यावर हे फवारणी करू शकता.
हां हां, करू शकता.
हो,
आणि त्याच्यानंतर विझॉल त्यांनी वापरायला पाहिजे, कारण की फुलाचं जे रूपांतर आहे बोंडात
वापरायला पाहिजे. बोंडात लवकर होते आणि बोंडाची संख्या वाढली ना, मस्त भरपूर बोंड आहे, साईज पण वाढली, बोंडाचा आकारही वाढला, साईज वाढली, समाधानी आहे.
वाढलेली आहे आणि साईज पण वाढलेली आहे. तुम्ही समाधानी आहे ना?
आता याच्यासमोर विजोमॅक्स 100 ml, विझोल 100 आणि Allwin टॉप 25 हे या प्रकारे मी साहेबांनी सांगितलं, त्याप्रमाणे अजून एक फवारणी मी त्यांच्या मताने करणार आहोत.
हां हां, ठीक आहे, धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद. ठीक.